शेतकऱ्यांसाठी एक सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली, आत्मनिर्भर भारत, विकसित राष्ट्र निर्माण करण्याचा स्वप्न आदरणीय मोदीजींनी पाहिलेला आहे. आणि शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून आपण काही योजना या ठिकाणी आपल्या मलकापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आपण करण्याचा निर्धार केला आहे. आपल्या विदर्भामध्ये सिंचनाचा अनुशेष हा मोठ्या प्रमाणात आहे, तो दूर करण्यासाठी राज्य शासनाने वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा प्रस्तावित केला, मंजुरात दिली आणि आज हा प्रकल्प Maharashtra विधानसभा दोन हजार चोवीसला सामोरे जात असताना मलकापूर विधानसभा क्षेत्राचा एक विकासाचा आराखडा, वचननामा या ठिकाणी आज आपण प्रसिद्ध करीत आहोत. येणाऱ्या पाच वर्षामध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण नेमकी काय कामं करणार आहोत, ज्यामध्ये महिला, युवक, शेतकरी आणि गरीब यांच्या उत्थानासाठी आणि विकासासाठी नेमकी काय योजना आपण अंमलात आणणार आहोत याच्याबद्दल विस्तारपूर्वक माहिती असलेला आपला हा वचननामा या ठिकाणी आता प्रसिद्ध करीत आहोत.
गेल्या पंचवीस वर्षामध्ये शंभर त्याच्या पुस्तिकेचं विमोचन या ठिकाणी होत आहे आणि दुसरा आपला वचननामा जो येत्या पाच वर्षामध्ये आपण काम करणार आहोत त्याचं विमोचन या ठिकाणी आज करीत आहोत.
विधानसभेला मतदारसंघाला फटका बसलाय.
निश्चितच गेली पाच वर्ष विकासातून हा मुक्त राहिलेला आहे मतदारसंघ, म्हणजे it's a lost opportunity आपण असं म्हणतो की जी संधी मिळाली होती त्याचा सदुपयोग करण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत विद्यमान आमदार आणि it's a lost opportunity. कोणत्याच प्रकारचा विकास नाही आहे. एखादा रस्ता करणं किंवा एखादा पूल करणं याला विकास म्हणता येणार नाही. सर्वांगीण विकासाचा जो विचार आहे की चार सेक्टरमध्ये होत असतो, एक हेल्थ, एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट अँड सिंचन, इरिगेशन. यामध्ये अशा प्रकारचा कोणता नाही. बंधारे तर अठ्ठेचाळीस एकशे चौऱ्याहत्तर बंधारे आपण गेल्या पंचवीस वर्षामध्ये बांधकाम केलेले आहेत आणि आज तशा प्रकारचं डेव्हलपमेंट काही दिसत नाही.
Okay.
काय संकल्पना आहे तुमच्या शेतकऱ्यांच्या?
मागच्या कालखंडामध्ये सुद्धा एक जलयुक्त शिवारसारखी योजना की ज्याच्यामुळे नदीचं खोलीकरण आणि नाल्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण करून या ठिकाणी पाण्याची पातळी वाढवणे, भूजल साठा हा वृद्धिंगत करणे आणि त्यामुळे शेतकऱ्याला सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणे हा त्याच्या मागचा हेतू होता, ते आपण केला आहे. आणि आता भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यासाठी सिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देणं, युवकांसाठी रोजगार निर्मिती करून देणं, नवी नवी दालनं निर्माण करणं हा आपला मुख्य उद्देश आहे. आणि महिला सक्षमीकरणाच्या योजना तर आपण राबवतोच आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
एकच प्रश्न बसा.
मतदारांना मी आव्हान करेल की गेली पंचवीस वर्ष त्यांनी माझ्यावर प्रचंड विश्वास केला. एकदा नाही, दोनदा नाही, त्यांनी पाचदा सहादा आपल्याला निवडून दिलेला आहे आणि आता सातव्यांदा पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर कर्तबगारीवर विश्वास ठेवून त्यांनी पुन्हा मला उमेदवारी दिली आहे. आपल्याला माहीत असेल की अमरावती विद्यापीठामध्ये माझ्या विधानसभेतील केलेल्या कामकाजावर एक कुमारी अलका जाधव यांना पी एच डी मिळालेली आहे. काम केलं आहे म्हणून पी एच डी सारखी डिग्री एका लोकप्रतिनिधीच्या कामकाजावर मिळते, हे खऱ्या अर्थानं आपल्या कामाला गौरवान्वित करणारी बाब आहे. पी एच डीचा विषय होता आमदार चैनसुख संचेती यांच्या विधानसभा सभागृहातील कामकाजाचे विश्लेषणात्मक अध्ययन. माझे star question, calling attention, half an hour discussion आणि दोनशे ब्याण्णववरची चर्चा, विधिमंडळ निधी अधिनियम दोनशे त्र्याण्णववरची चर्चा, या सर्व गोष्टी, त्याचे व्हिज्युअल्स हे सर्व त्यांनी रेकॉर्ड केले आणि जवळपास साडेतीनशे ते चारशे पेजेसची पुस्तिका लिहून she was awarded P H D degree by Amravati University.
भाऊ.
मुद्दे आहेत.
महिला, युवक, शेतकरी आणि गरीब यांच्या उत्थानाच्या आणि विकासाच्या योजना आहेत. रोजगार निर्मिती, आरोग्य, एम्प्लॉयमेंट आणि हेल्थ याच्या बाबतीत आपण भर दिलेला आहे.
मागील पंचवीस वर्षाचा कार्यकाळ आणि पाच वर्षाचा कार्यकाळ काय फरक दिसतोय आपल्याला काय?
Development is a continuous process, हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. मागे पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जो प्रचंड विकास केला, निश्चितही आज त्याला तोड नाही. मुख्य जर म्हणायचं असेल तर जिगाव प्रकल्पासारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प याची सुरुवात आपण केली आणि आज जवळपास पंधरा हजार कोटी रुपये खर्च करून या प्रकल्पाला पूर्णत्वास आणण्याचा आपण प्रयत्न करीत होतो, ज्याच्यामुळे दीड लाख हेक्टर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि यामुळे शेतकरी हा सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली आणि त्याची जमीन सुजलाम सुफलाम होईल, अशा प्रकारचा एक प्रयत्न आपण गेल्या कालखंडामध्ये केला.
बरोबर
ओके ना.
टाका.
अरे यार, मला दिसून राहिलं. ए, मला दिसून नाही राहिलं. हं, बस का? ओके.
हाँ मनोज जी, एक सवाल लीजिए आप.
थांब.